विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. त्याचप्रमाणे नामांतरात शहीद झालेल्या भीमसैनिकांना पुष्पचक्र वाहण्यात आले. गेट समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करणार असल्याचं देखील सचिन खरात यांनी सांगितलंय. यावेळी मनीष नरवडे, गणेश साळवे हे उपस्थित होते.
आज Republican Party of India Kharat गटातर्फे आम्ही संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. अभिवादन म्हणजे आज नामविस्तार दिन आहे. या निमित्ताने भारतातील तमाम आंबेडकरी समाज संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आणि या कमानीला अभिवादन करण्यासाठी येत असतो. परंतु आज जर पाहिलं, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या पुतळ्याचा जो परिसर आहे हा राज्य सरकारला मी मागणी करत आहे, कलेक्टर साहेबांना मागणी करत आहे की तात्काळ या परिसराचं सुशोभीकरण करण्यात यावं, अन्यथा Republican Party of India Kharat पक्षातर्फे आम्ही आंदोलन छेडू असा आम्ही कलेक्टर साहेबांना आणि राज्य सरकारला इशारा देत आहोत. परंतु या ठिकाणी हजारो लाखो आंबेडकरी समाज येत असल्याकारणाने या परिसराचे सुशोभीकरण तत्काळ करण्यात यावे आणि या ठिकाणी दिवसभर आंबेडकरी समाज असतो, त्यामुळे या ठिकाणी कलेक्टर साहेबांना विनंती करत आहे की आपण लक्ष घालावे आणि या ठिकाणी पाण्याची सोय आणि या ठिकाणी ज्या गरजा आहेत नागरिकांना ज्या लागतात, ज्या आंबेडकरी समाजाला ज्या लागतात त्यांनासुद्धा तात्काळ ती मदत द्यावी. आणि या ठिकाणीसुद्धा तातडीचा उपचार म्हणून दिवसभर लोक येत असतात, त्या ठिकाणीसुद्धा या ठिकाणीसुद्धा तातडीचा उपचार दवाखान्याचा देण्यात यावा, ही सुद्धा मागणी मी राज्य सरकारला आणि कलेक्टर साहेबांना करत आहे.